रावेर तालुक्यातील सावदा शहरातील साडीबाग या भागातून बेपत्ता झालेल्या अडोतीस वर्षीय तरुणाचा मृतदेह बोरावल गावाजवळील तापी नदीत मिळून आला आहे. सदर मृतदेह हा सत्तावीस august बुधवार रोजी मिळून आला. तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. पथक त्या ठिकाणी गेले. त्याचा मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सत्तावीस august बुधवार रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सावदा तालुका रावेर या शहरात साडीबाग हा परिसर आहे. या साडीबाग परिसरात अजय सुधाकर फाटके वय अडतीस वर्ष हा तरुण आपल्या घरी होता. दरम्यान हा तरुण आपल्या घरी सांगून गेला होता की मी faijpur शहरात कापड दुकानावर कामाला जात आहे, असे सांगून तो घरून निघाला आणि नंतर तो घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नव्हता. म्हणून सावदा पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. दरम्यान त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्याची मोटरसायकल दिनांक सव्वीस august मंगळवार रोजी भुसावळजवळील तापी नदीच्या पुलावर मिळून आली होती व काही जणांनी सांगितले होते की त्याने तापी नदीत उडी घेतली आहे. तेव्हापासून तापी नदीत देखील त्याचा शोध सुरू होता. दरम्यान बुधवार दिनांक सत्तावीस august रोजी बोरावल या गावाजवळील तापी नदीच्या काठी त्याचा मृतदेह मिळून आला. याची माहिती नागरिकांनी तातडीने yawal पोलिसांना दिली. पथक त्या ठिकाणी गेले. त्याचा मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे व सदर मयत तरुणाचा मृतदेह त्याच्या कुटुंबाला शवविच्छेदन करून सोपवण्यात आला आहे.